नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर शेतकरी मित्रांनो, भारतात शेतीला खूप महत्त्व आहे, म्हणून येथील शेतकरी वर्ग खूप मोठ्या संख्येने शेती करताना तुम्हाला दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण रताळ्याला खत व्यवस्थापन कशा प्रकारे केले जाईल हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लाईक शेअर करा. तर चला जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, रताळ्याच्या लागवडीसाठी जून ऑगस्टमध्ये खरीप हंगामात किंवा ऑक्टोबर डिसेंबरमध्ये रब्बी हंगामात ही लागवड योग्य असते. यासाठी उष्ण आणि दमट हवामान लागते, जिथं दव पडत नाही. शेतकरी मित्रांनो, पुढे बघणार आहोत खत व्यवस्थापन कसे करावे. शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर साधारणपणे चार ते सहा आठवड्यांनी पुन्हा खत द्या. वेलींची वाढ सुरू झाल्यानंतर पुन्हा खत देणे खूप गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जास्त नायट्रोजन देऊ नका. जास्त नायट्रोजनमुळे पानांची वाढ जलद होते आणि कंदांची वाढ कमी होते, त्यामुळे योग्यच नायट्रोजन देणे गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, जलद वाढीसाठी दर दोन आठवड्यांनी पाण्यात विरघळणारे संतुलित खत द्या. दहा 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 देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कंदांच्या वाढीसाठी पोटॅशियम आणि फॉस्फरसची आवश्यकता असते, म्हणून खत व्यवस्थापनात या घटकांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या खतांचा वापर करून उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात फायदाच फायदा करू शकता. शेतकरी मित्रांनो, जॉर्जिया जेट्स या नावाचा रताळ्याचा कंद खूप वेगाने वाढणारा आहे. साधारणपणे नव्वद दिवसांत खूप मोठे मोठे रताळे म्हणजे खाण्यास योग्य रताळे तयार होतात. शेतकरी मित्रांनो, रताळ्याची लागवड ओलसर चिकण मातीत रताळे रोपांमध्ये बारा ते अठरा इंच अंतर ठेवा. लागवड करण्यापूर्वी काही इंच जुने कंपोस्ट किंवा इतर समृद्ध सेंद्रिय पदार्थ मिसळून तुमची मूळ माती सुधारा. त्यामध्ये रताळे लागवड करा, जेणेकरून आपले पीक भरघोस येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.